प्रेमाची गोष्ट मालिकेतील आजच्या भागात आपण पाहणार आहोत, मुक्ताची बहीण लग्न मंडपात रुखवत मांडत असते. तिथे सागरची बहीण येऊन म्हणते, अगं हे काय, आमच्याकडे तर खूप भांडी आहेत. तेव्हा मुक्ताची बहीण म्हणते, याला रुखवत म्हणतात, आमच्याकडे अशी पद्धत आहे. मुक्ता यापुढून आता याच भांड्यात जेवण बनवणार आहेत, कारण तुम्ही तुमच्या घरातील सगळ्याच भांड्यात नॉनव्हेज बनवलेले असणार. इकडे लग्न मंडपात मंगळाष्टका सुरू असतात. मुक्ताची आई माधवी एकटीच बसलेली असते लग्न मंडपात. तिथे सावनी येते आणि म्हणते, थांबा. सावनीला पाहून सगळ्यांनाच धक्का बसतो. सावनी म्हणते, हे लग्न होऊ शकत नाही. तिथे माधवी येते आणि म्हणते, तू हे बघ, तुझं आणि सागरचं पूर्वीचं काय असेल ते असेल, त्याचा आता घोळ व्हायला नको. तुला मुक्ताचं लग्न थांबवण्याचा काहीही अधिकार नाही. तिथे सावनी माधवीला म्हणते, हे लग्न लावून देण्यापेक्षा तुम्ही तिला विहिरीत ढकलून द्या. सावनी म्हणते, मी या प्रकरणात पडले नसते, पण तिथे माझी मुलगी सईच्या चेहऱ्यावर हसू आणले आहे. तिने सईवर खूप प्रेम केले आहे. एवढ्या चांगल्या मुलीचं आयुष्य बर्बाद होताना मी नाही बघू शकत. त्यावर इंद्रा म्हणते, अगं ये काय बोलतेस तू? हे बघा सावनीजी, तुमचे आणि कोळीचे संबंध बिघडलेले आहेत. त्यावर माधवी म्हणते, पुरू काहीही बोलायची गरज नाही, कायदेशीररित्या हे दोघेही वेगळे झाले आहेत, त्यामुळे सावनीला काहीही देणं घेणं असूच शकत नाही. माधवी सावनीला म्हणते, सागरबद्दल आता आमचं मत बदललं आहे आणि त्याच्या पूर्वाश्रमीबद्दल आम्हाला सगळं माहीत आहे. त्यावर सावनी म्हणते, हो का, सगळं माहीत आहे? 11 वर्षाचा मुलगा आहे हेही माहीत आहे का तुम्हाला? तू त्याच्याशी कसा वागलास, काय काय अत्याचार केलेस हेही विसरलास का तू? त्या रात्री काय घडलं हेही विसरलास का तू? तो हॉस्टेलमध्ये राहतोय तुझ्यामुळे, त्या रात्री त्याला डॉक्टरांकडे घेऊन जावं लागलं तेही तुझ्यामुळे. माझा 8 वर्षांचा मुलगा बेशुद्ध पडला होता तेही तुझ्यामुळेच. हा माणूस माणूस नाही, राक्षस आहे, राक्षस. इंद्रा सावनीच्या अंगावर जाते, वाटेल ते बोलू नकोस असं म्हणते. माधवी म्हणते, याचा काय अर्थ आहे? सावनी म्हणते, तुम्ही मला विचारा ना, मी सांगते. हा माणूस नवरा म्हणून तर नाहीच, पण बाप म्हणण्याच्या लायकीचा सुद्धा नाही. या माणसाने माझ्या 8 वर्षाच्या मुलाला काळं निळं होईपर्यंत मारलं होतं. आदित्यच्या मनातील घाव अजून गेले नाहीत. मला आत्ता पण हॉस्टेलमधून फोन येतात. आदित्य रात्री उठून म्हणतो, मला मारू नका पप्पा. यावर सागर म्हणतो, सावनी असं काहीही झालं नाही. त्यावर सावनी म्हणते, तू असंच बोलणार. कोर्टमध्ये जजने त्याच्या अंगावरच्या खुणा पाहून कस्टडी माझ्याकडे दिली, हेही खोटं बोलते का मी?
हा माणूस खूप रागीट आहे. त्या रात्रीही असंच झालं होतं. आदित्यने मला वाचवलं होतं. सावनी त्यानंतर मुक्ताकडे जाते आणि तिला सांगते, माझ्या जागी तू असशील आणि सईमध्ये असेल ग, मारणारे हात हेच असतील, मार खाणारे चेहरे बदलतील. तेव्हा जे काही झालं तेव्हा आदित्यने सगळं कोर्टात सांगितलं, आता सई सांगेन. सावनी मुक्ताच्या बाबांना सांगते, बाबा, मुक्ता आणि सईच्या मनावर जे ओरखडे ओरबडणार आहेत ते कधीही पुसले जाणार नाहीत. मी माझ्या अनुभवातून तुम्हाला सांगते. सावनी माधवीला म्हणते, आई एवढं ऐकूनही तुम्हाला या माणसाशी मुक्ताचं लग्न लावून द्यायचंच आहे तर तो तुमचा निर्णय. सागर म्हणतो सावनीला, इनफ, तुझा ड्रामा, तुझी नाटकं करून सहानुभूती मिळवणं, त्या दिवशी पण तू हेच केलंस, माझ्या विरुद्ध यांना फितवतेस. मग आपला 8 वर्षांचा मुलगाही खोटं बोलत होता असं सावनी बोलते. सागर म्हणतो, त्यालाही तूच फितवलं होतंस. मुक्ता, अगं आपली सई ज्या वयाची आहे ना त्या वयाचा मुलगा होता माझा, मी खोटं बोलेल का गं, असं सावनी देखील मुक्ताला बोलते. सागर म्हणतो, तुझ्या भाकड कथावर विश्वास ठेवण्या इतकी मूर्ख नाहीत इथली माणसं, खोटं बोलते ही. तिथे सावनी आणि सागरची भांडणं लागतात. मुक्ता म्हणते, बास करा तुम्ही दोघं, लग्न मंडप आहे हा होता. प्रत्येक गोष्टीची एक लिमिट असते, पण मिस्टर कोळी तुम्ही आज सर्व लिमिट्स क्रॉस केल्यात. आजपर्यंत तुमचा राग, इगो सर्व सहन केलं मी, पण एक माणूस त्याच्या मुलावर, स्त्रीवर हात उगारतो ना, त्याच्याबरोबर मी कधीच नाही राहू शकत. कीव करावीशी वाटते मला तुमची. सागर मुक्ताला थांबवण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो, आमच्या मुलाच्या मनात तिने विष निर्माण केले आहे, त्याला खोटं बोलायला शिकवलं. त्यावर मुक्ता बोलते, सागर कोळी सोडून सगळेच खोटं बोलतात, सावनी खोटं बोलते असं सागर मुक्ताला बोलतो. तेव्हा मुक्ता म्हणते, म्हणजे तुम्हाला मुलगा नाही का? सागर म्हणतो, मुलगा आहे पण मी त्याला मारलं नाही. तेव्हा मुक्ता सागरशी बोलते, कशावरून? तुम्हाला मुलगा आहे हे लपवून ठेवलंच ना, मग तुम्ही त्याला मारलं हे कशावरून लपवलं नाहीये? आणि त्याला तुमच्या विरोधात साक्ष द्यावीशी वाटली, इतकं मारलं तुम्ही त्याला, उद्या सईवर हात उगारला तर? माझा नाही विश्वास तुमच्यावर. सागर बोलतो, नाही ना विश्वास, मग प्रश्नच मिटला. त्यावर मुक्ता बोलते, प्रश्नच नाही मिटवता येतात तुम्हाला, हा तर प्रॉब्लेम आहे. सई तुमच्यासारखा बाबा डिझर्व करत नाही. हे लग्न फक्त मी तिच्यासाठी करत होते, आज पुन्हा एकदा सिद्ध झालं सई सावनीकडेच असायला हवी, ती तुमच्याकडे अनसेफ आहे, म्हणूनच मी हे लग्न मोडते. मुक्ता हात जोडून सावनीला म्हणते, सावनी सॉरी, मी तुमच्यापासून लपून एवढं मोठं पाऊल उचलणार होते, मी किती मोठी चूक करणार होते हे लक्षात आलंय माझ्या.
मुक्ता मंडपातून निघून जाते. त्यावर सावनी मुक्ताच्या आईबाबाला म्हणते, आई बाबा खरंच मला माफ करा, माझ्यामुळे हे सगळं झालंय, पण मी इथे तुमच्या मुलीला सावध करायला आले होते. तिथून माधवी आणि पुरुभाऊ निघून जातात. इंद्रा सावनीला म्हणते, काय गं अवदसे, जेव्हा येते तमाशा करून जाते. सावनी इंद्राला बोलते, माझ्या एक सासूबाई, तुम्हाला नाचायला खूप आवडतं ना, मग नाचा आता. सावनी लग्नातील पाहुण्यांना म्हणते, चला चला, जेवण वगैरे काहीही होणार नाही, तुमच्या सागर कोळीचं लग्न मोडलंय, चला निघा, गर्दी कमी करा. त्यानंतर ती सागरकडे जाते आणि म्हणते, तुला या मुंडवळ्या चांगल्या दिसतात, पण ते नेक्स्ट वेळेस जपून ठेव, तुझं तर लग्न मोडलंय ना, चल घरी चल, म्हणून त्याच्या हाताला धरते. तेव्हा सागर सावनीच्या अंगावर धावतो. तिथे इंद्रालाही चक्कर येते. लग्नासाठी इकडे सायली आणि अर्जुन देखील आलेले असतात. अर्जुन सागरला म्हणतो, तू सर्वांसमोर सईची केस आणखी कॉम्प्लिकेटेड करतोय. सायली अर्जुनला बोलते, सागर भाऊजींना काही प्रॉब्लेम नसेल तर मी मुक्ताशी बोलून बघते. सागर बोलतो, याचा काहीही उपयोग नाही आता. सायली बोलते, मी प्रयत्न तरी करून बघते. मग अर्जुन म्हणतो, जा तू तिला बोलून बघ. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सावनी आणि हर्ष इकडे मुक्ता आणि सागरचं लग्न मोडलं म्हणून एन्जॉय करत असतात. दुसरीकडे अर्जुन म्हणतो सागरला, सागर तू एकदा मुक्ताशी बोलून बघ. त्यावर सागर म्हणतो, त्या ऐकणार नाहीत. त्यावर मुक्ता बोलते, सागर मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे. तर मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा. तसेच Marathi Bhidu या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.